Hi everyone, good morning. तर आजचा पूर्ण दिवसच जो आहे तो खूप स्पेशल, खूप खास आहे, कारण आज आहे यांचा वाढदिवस आणि संडे आलेला म्हणजे नशिबाने बरं झालं, कारण मग ऑफिसला सुट्टी मिळणं थोडं कठीण होतं. आणि संडे असल्यामुळे प्रत्युष पण घरी होता आणि ते पण घरी होते. सकाळी सकाळी ना आम्ही जेव्हा जॉगिंगला जात असतो रोज, तेव्हा प्रत्युष आहे स्कूलला गेल्यानंतर आम्ही जॉगिंगला जात असतो. तर आज सुट्टी होती म्हणून त्याला यायची इच्छा खूप होती आणि सकाळी सकाळी चला मस्त प्रत्युषला पण जॉगिंग ट्रॅकवरती घेऊन गेलेलो, पण त्याला घेऊन जाणं आम्हाला भयानक महागात पडलेलं, कारण इतका पळत होता तो, इतका खेळत होता, इतक्या छान छान सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्याला करायच्या असतात आणि आम्हाला खूप पळवायचं असतं. इतकं दमवलं ना त्यांनी की काही सांगायलाच नको. चला येता येता इतकं छान हे गोंडस असं बकरीचं पिल्लू दिसलेलं ना की खूप भारी वाटलं. सकाळी सकाळी एकदम फ्रेशच फील झालं. आणि एवढं दमल्यानंतर आम्ही घरी आलो आणि छान असा चीज बटर टाकून मस्त डोसा बनवलेला. प्रत्युषने खरंच खूप दमवलेलं, बापरे दीड दोन तास त्यांनी आम्हाला तिथं पळायला लावलेलं, म्हणजे जॉगिंग ट्रॅकवरती. चला छान डोसा आणि चटणी बनवलेली, सांबार बनवायच्या भानगडीत अजिबात पडले नाही, कारण मला खरंच खूप भूक लागली. आणि सगळं घरातलं छान आवरून वगैरे आम्ही निघालो होतो पिक्चरसाठी, कारण यांचा बड्डे दिवसभर जो आहे तो फिरण्याचाच प्लॅन होता. आणि बापरे पिक्चर ना हाऊसफुल आहे जिकडे तिकडे, म्हणजे तिकीट्सच अवेलेबल नव्हते. कसं तरी आम्हाला तिकीट्स मिळाले आणि आम्ही मस्त पिक्चरला जे आहे आलेलो. धुरंधर फायनली बघितला. खूप या पिक्चरची म्हणजे चर्चा होती आहे खूप, अक्षय खन्नाचं ते सॉन्ग जे आहे ते हिट आहे म्हणून फायनली धुरंधर बघितला. येताना जे आहे कच्ची दाबेली घेऊन आलेलो पार्सल, कारण तीन वीसचा शो होता, घरूनच जेवण वगैरे गेलेलो, पण संध्याकाळी सात साडेसात वाजता भूक लागलेली, छोटीशी भूक होती म्हणून कच्ची दाबेली घरी घेऊन आलं. आणि बाय the way जो मगाशी लुक होता ना तो पहिला लुक होता माझा आजच्या दिवसाचा आणि हा आहे सेकंड लुक. आता बड्डे बॉयला तर इतका कंटाळा येतो ना, म्हणजे कपडे चेंज करायचा. मी त्यांच्यासाठी दोन शर्ट घेतलेले, एक सकाळी होईल म्हणजे घालायला कुठं फिरायला वगैरे जाताना म्हणून असं सिम्पल टी शर्ट एक घेतलेला आणि एक डेनिमचा शर्ट घेतलेला की संध्याकाळी केक वगैरे कटिंग करताना. आणि त्यांना इतका भारी दिसतो ना तो शर्ट, पण त्यांना कपडे चेंज करायचा माहिती नाही काय एवढा कंटाळा. म्हणजे मला तरी दिवसभरात तुम्ही दहा कपडे जरी चेंज करायला लागले ना तरी मी आनंदाने एकदम <laughs> खुशीने करेल. आणि सेम प्रत्युषचं पण तसंच आहे, त्यालाही माझ्यासारखंच कपड्यांचा खूप जास्त नाद आहे, म्हणजे खूप वेळ आहे. आम्ही दोघंही दिवसभरात शंभर कपडेसुद्धा चेंज <laughs> करू शकतो. चला छान जेवण वगैरे केलं, व्हेजच खायची इच्छा होती. प्रत्युषला तंदुरी घेतलेली स्टार्टरला, त्याच्यानंतर आम्ही व्हेज कोल्हापुरी आणि बटर रोटी, जिरा राईस सगळं असं सगळं छान सिम्पल जेवण करून जे आहे आलो. आता बड्डे म्हणल्यावर केक तर बनता आहे म्हणून <laughs> केक घ्यायला जे आहे आलो. आणि मुलं काय एवढं डोकं खातात, म्हणजे तुमची पण मुलं असंच करतात का मला सांगा. म्हणजे आपल्याला जे घ्यायचं असतं ना ते त्यांना नको असतं आणि त्यांच्याच मनाचं त्यांना जे आहे ते खरं करायचं असतं. आणि प्रत्युषचं नेहमीचं आहे, नेहमीचं. तर चला केक जो आहे कापायचा प्लॅन मम्मीकडेच ठरलेला, कारण मम्मीकडे सगळे जे आहे आलेले म्हणून मम्मीकडे आलो. जावयांनी मस्त सासूबाईंचा आशीर्वाद जे आहे घेतला, ते पण मी त्यांना आठवण करून दिली की तुमचा बड्डे आज, मम्मीचा आशीर्वाद घ्या, पाया पडा. छान छान फोटोज काढल्या. तर इथं फोटोच्या बाबतीत पण ना हे दोघं सेम आहेत, म्हणजे कपड्यांच्या बाबतीत प्रत्युष आणि मी सेम आहे आणि फोटोंच्या बाबतीत त्याचे पप्पा आणि त्या दोघांना इतकं जीवावर आले असतं ना फोटो काढायचं की विचारूच नका. मला इतकं त्यांना हे करावं लागतं ना फोटो काढताना, इतकी चिडचिड प्रत्युष तर करायला होतो ना, त्याला एकही फोटो काढायचा नसतो. तर असं चला फोटो काढले कसे तरी आरडाओरडा करून छान आले ते फोटो. मस्त छोटंसं सेलिब्रेशन केलं, कारण माणसांचं कसं असतं ना, म्हणजे प्रत्येकच पुरुषांचं असं असतं की आता आपण मोठे झालं, एवढं काय बड्डेचं नाही का कौतुक आहे वगैरे. तसं आपल्या बायकांना थोडंसं असतं बड्डेचं अट्रॅक्शन, पण माणसांचं तसंच नसतं. त्याच्यावरूनच बघा ना, दोन शर्ट घेतलेले, एक शर्ट एखाद्याने आनंदाने <laughs> घातला असता पण कंटाळा, तिथं पण कंटाळाच आलेला त्यांना. असो दिवसभर म्हणजे सकाळी जो शर्ट घातला ना त्याच्यावर ते रात्रीपर्यंत ते एकाच शर्टवर होते. आम्हीच दोघांनी दोनदा कपडे चेंज केलेले. आणि असं मला कोणतरी मम्मीच्या घरी पण म्हटलं की बड्डे बॉय सिम्पल आहे आणि तू छान कपडे घालून आली आहे. असो, ज्याची त्याची चॉईस असते. छान बड्डेचं सेलिब्रेशन छोटंसंच केलं, मस्त केक वगैरे खाल्ला. आणि चला तुम्हाला आता सेकंड लुक माझा छान असा दाखवते. असा होता माझा आजचा सेकंड लुक. तुम्हाला फर्स्ट लुक जास्त आवडला का सेकंड लुक जास्त आवडला कमेंट करून नक्की कळवा. बाय, भेटूया नेक्स्ट.